पावसामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यातील अकरा पूर्णांक सदुसष्ट लाख हेक्टर पिकांचं नुकसान झालं आहे. मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अकरा पूर्णांक सदुसष्ट लाख हेक्टर पिकांचं नुकसान झालंय. नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसलाय. आतापर्यंत बारा जणांचा पुराच्या पाण्यामध्ये वाहून मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मराठवाड्याला पावसाचा जोरदार फटका बसलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नांदेडमध्ये तीन पूर्णांक चौतीस लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. परभणीमध्ये दोन पूर्णांक सत्याऐंशी लाख हेक्टरचं नुकसान झालंय. हिंगोलीमध्ये दोन पूर्णांक अठ्ठावन्न हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्याला मोठा फटका पावसाचा बसलेला पाहायला मिळतोय.